प्रभाग क्रमांक 29 मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार छाया देवांग, भूषण राणे, योगिता हिरे आणि दीपक बडगुजर यांच्या वतीने भव्य दिव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विजयनगर, गणेश चौक, राणीनगर तसेच प्रभागातील विविध भागातून ही प्रचार रॅली काढण्यात आली. ढोल ताशांचा गजर, भाजपच्या घोषणा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह यामुळे संपूर्ण परिसरात उत्सवाचं वातावरण निर्माण झाले होते. प्रचार रॅली दरम्यान महिलांनी उमेदवारांचे औक्षण करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच जेसीबीच्या साहाय्याने उमेदवारांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला, ज्यामुळे रॅलीचे आकर्षण अधिकच वाढले. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. या भव्य दिव्य प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 29 मधील नागरिकांचे लक्ष वेधले गेले असून भाजप उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा स्पष्टपणे दिसून आलाय. नागरिकांशी थेट संवाद साधत उमेदवारांनी विकासाचा संकल्प व्यक्त केला.
प्रभागात माजी नगरसेविका म्हणून काम करत असताना खूप जास्त प्रमाणात कोरोना काळ असतानाही कामं करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्यामुळे जनतेचा विश्वास बसलेला आहे की ताई, तुम्ही पुन्हा आम्हाला हवे आहात आणि पुढच्या काळामध्ये 5 वर्षात राहिलेली प्रलंबित कामं करण्याचा आमचा मानस आहे. ड्रेनेज लाईन असतील, काही ठिकाणचे रस्ते असतील, त्याचबरोबर पाण्याच्या लाईन असतील, ह्या आम्हाला पुढच्या काळामध्ये बदलायच्या आहेत. त्याचबरोबर महिलांना सक्षम करायचं आहे. त्या माध्यमातून पुढचं व्हिजन आमचं 5 वर्षाचं हे असणार आहे की पूर्ण प्रभागाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
हा भाऊ, आज ही प्रचार रॅली काढली आहे, त्या संदर्भात काय सांगणार?
आजची ही रॅली पाहता भारतीय जनता पार्टीचं कमळ प्रभाग 29 मध्ये फुलल्याशिवाय राहणार नाही. जनतेचा प्रतिसाद हा आमची विजयाची नांदी आहे. या ठिकाणी एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
भाऊ, आपण प्रभाग 29 काही उमेदवारी करताय, कसा नागरिकांचा प्रतिसाद कसा भेटतो?
प्रभाग 29 मध्ये खूप मोठा प्रतिसाद जनतेचा आहे. आपण जर पाहिला असेल तर परवा देखील आम्ही या ठिकाणी रॅली काढली होती, तिलाही खूप मोठा प्रतिसाद होता आणि आजच्याही रॅलीला खूप मोठा प्रतिसाद आहे. म्हणजे एखाद्या भागात नाही तर संपूर्ण प्रभागाच्या चारही बाजूने मोठा प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि त्यामुळे चारही उमेदवारांचा विजय आज निश्चित वाटतोय.
काय मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना एवढंच आवाहन करीन, जिथं जिथं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत 122 ठिकाणी त्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा.
या प्रचार रॅलीने प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण करत निवडणूक प्रचाराला मोठी चालना दिली आहे. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 NEWS, CIDCO.